शेअर बाजारात व्यवहार सुरू होताच सेन्सेक्स निफ्टी कोसळलेत. सेन्सेक्स उघडताच 3000 अंकांनी घसरलाय तर निफ्टीही 1000 अंकांनी घसरलाय. प्री ओपन मार्केटमध्येच दोन्ही शेअर्समध्ये सुमारे 5% मोठ्या घसरणीसह व्यवहार होताना दिसले. यानंतर जेव्हा बाजार उघडला तेव्हा मुंबई शेअर बाजाराचा 30 शेअर्सचा सेन्सेक्स 3000 पेक्षा जास्त अंकांच्या घसरणीसह उघडला, तर दुसरीकडे राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी देखील 1000 पेक्षा जास्त अंकांच्या घसरणीसह व्यवहार करू लागला. त्यामुळे गुंतवणूकदारांच्या कमाईची राखरांगोळी सुद्धा झालेली आहे. कोट्यावधी रुपयांचा चुराडा सुद्धा झालाय. 10 सेकंदात 19 लाख कोटींचं नुकसान झालेलं आहे. कोरोनानंतरची सर्वात मोठी पडझड आता शेअर बाजारात पाहायला मिळते. टॅरिफ बॉम्बमुळे महागाई वाढण्याची भीती आहे. तर शेअर बाजारात घसरण झाल्यामुळे नेमका काय परिणाम होऊ शकतोय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गुंतवणूकदारांचे लाखो कोटी स्वाहा झालेले आहेत. अर्थव्यवस्था मंदीत जाण्याची भीती आहे. जगभरात महागाई वाढण्याची सुद्धा भीती व्यक्त करण्यात येते. कंपन्या दिवाळखोरीत जाण्याची भीती व्यक्त करण्यात येते. नोकऱ्या कमी होणार आहेत, त्यानंतर पगारवाढ सुद्धा होणार नाही अशी भीती आहे.